कोल्हापूर जिल्ह्यातील निगवे खालसा मतदारसंघाची रचना बदलल्यानं जुने राजकीय हिशोब आता बदलणार आहेत. या मतदारसंघातून नागाव, नंदगाव, दिंडनेर्ली सारखी जुनी गावं बाजूला झाली तर परिते, म्हाळुंगे, कुर्डू, कोथळी ही भोगावती खोऱ्यातील नवी गावं जोडली गेली आहेत. या नव्या रचनेमुळे आता इथलं राजकारण कोणा एका गटाच्या हातात राहणार नाही हे स्पष्ट झालंय. आतापर्यंत निगवे खालसात पाटील आणि महाडिक गटाची पारंपरिक लढत असायची, पण आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. राहुल पाटील सडोलीकर आणि माजी आमदार संपत बापू म्हणजे शेकापलाही मानणारा वर्ग भोगावती खोऱ्यात सक्रिय आहे, त्यामुळे त्यांना कमी लेखून चालणार नाही. तर दुसरीकडं काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि महाडिक गट सुद्धा इस्पुर्लीत पंचक्रोशीत मजबूत आहे. त्यामुळे आता हा मतदारसंघ कोणत्याही एका नेत्याच्या मर्जीतला राहिलेला नाहीये. या सर्व बदलांमध्ये भर पडली आहे ती म्हणजे आरक्षणाची. खुला वर्ग आरक्षण पडल्यानं इच्छुकांची संख्या एकदम वाढली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिंदे गट, अपक्ष अशा सगळ्यांकडून मोठी गर्दी आहे. इच्छुकांच्या यादीचा विचार केल्यास काँग्रेसमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य एकनाथ पाटील आणि माजी पंचायत समिती सदस्य किरण पाटील येवतीकर हे दोघेही तयारीला लागलेत. राष्ट्रवादी राहुल पाटील गटातून पंचायत समिती सदस्य सागर पाटील निगवे खालसा आणि रणजित शेळके येवतीकर हे इच्छुक आहेत. भाजपकडून प्रताप पाटील कावणेकर, रणजित पाटील आणि संजय व्हणाळकर यांची नावं आहेत. शिंदे सेनेकडून सागर जाधव आणि योगेश आळवेकर इच्छुक आहेत. तसेच परिते येथून अजित पाटील यांनाही संधी मिळू शकते, मात्र ते गोकुळवर लक्ष ठेवून असल्याचं समजतंय. शिवाय इस्पुर्लीतून दशरथ गुरव हे देखील इच्छुक आहेत, पण त्यांना वरिष्ठ नेते येत्या निवडणुकीबाबत शब्द देऊन थांबायला सुद्धा सांगू शकतात. आता युतीच्या राजकारणाकडे वळूया. सतेज पाटील गटानं या मतदारसंघात चाचपणी केली आहे. या दरम्यान शेकापनं काँग्रेससोबत आघाडी करण्यास थेट नकार दिला असल्याची चर्चा आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेसनं शेकापच्या पदाधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यानं नाराजीतून हा निर्णय घेतला असल्याची माहिती खाजगीतून मिळतीये. काँग्रेसमध्ये तर आत्तापासूनच रस्सीखेच सुरू झाली आहे. एकनाथ पाटील यांनी प्रचाराला सुरुवात करत कार्यकर्त्यांना भेटी देणं आणि मदतीचा शब्द घेणं सुरू केलंय. तर किरण पाटील येवतीकर यांनीही आपण कोणत्याही परिस्थितीत लढणार असं स्पष्टच सांगितलंय. म्हणजे उमेदवारीसाठी काँग्रेसमध्येच आता अंतर्गत शीतयुद्ध सुरू झालंय. सतेज पाटील यांच्यासमोर उमेदवार वगळता बाकी इच्छुकांना शांत ठेवण्याचं मोठं आव्हान आहे. अजितदादा गटातून संदीप पाटील, जे कुर्डूचे माजी सरपंच आहेत, यांचंही नाव चर्चेत आहे आणि वरिष्ठ नेतेही त्यांच्याबद्दल सकारात्मक असल्याची चर्चा आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भोगावती खोऱ्यातील शेकाप कार्यकर्त्यांचा निर्णय मैत्रीपूर्ण लढतीवर अवलंबून असेल. म्हणजे त्यांना मदतीचं आश्वासन मिळाल्यानंतरच ते समोरच्या उमेदवाराला पाठिंबा देतील.
दुसरीकडे शिंदे गटातूनही तयारीला लागण्याचे संदेश वरिष्ठ नेत्यांकडून दिले जात आहेत. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की उमेदवारीची ही शर्यत कोण जिंकणार, आपल्याच पक्षातील इच्छुकांना कोण आवर घालणार आणि नेत्यांच्या डोकेदुखीचा विषय ठरलेला हा मतदारसंघ कोणाला गुलाल देणार, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.